Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माणच्या विकासकामी सदैव कटिबद्ध मंत्री जयकुमार गोरे. मार्डी जिल्हा परिषद गटाच्या वतीनं ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार माननीय श्री जयकुमार गोरेभाऊ यांचा चांदीची गदा, काठी आणि घोंगडं देऊन रांजणी इथं भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न. मार्डी जिल्हा परिषद गटाच्या वतीनं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांचा भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन रांजणी, तालुका माण इथं करण्यात आले होते. या भव्य नागरी सत्कार सोहळ्यात चांदीची गदा व माणदेशाची शान आणि धनगर समाजाचा स्वाभिमान असलेली काठी आणि घोंगडी स्वीकारून आपल्या माणदेशाच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध असल्याची ग्वाही मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. तसेच नानासाहेब दोलताडे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं चांदीचा शंख भेट देऊन विशेष नागरी सत्कार करण्यात आला. हा सत्कार सोहळा दोलताडे यांच्या निवासस्थानी अतिशय उत्साही वातावरणात आयोजित केला होता. सलग चौथ्यांदा माण-खटाव विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्याबद्दल, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रिपदाची जबाबदारी मिळाल्याबद्दल, तसेच उत्तर माणच्या 32 गावांना जलदायिनी ठरलेल्या गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जिहे कटापूर योजनेची वाढीव योजना, आंधळी उपसा सिंचन योजनेच्या मोठ्या प्रमाणात निधी मिळवून ती योजना विक्रमी वेळेत पूर्ण केल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी सत्कार करून त्यांचं अभिनंदन केले. या सोहळ्याला माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन तात्या काळे, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य डॉक्टर संदीपदादा पोळ, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे आबा, श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक संजय काका गांधी, माजी सभापती अतुलदादा जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती माण माजी सभापती विलासराव देशमुख, राजू अप्पा पोळ, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव शिंदे, आंधळी गावचे आदर्श सरपंच दादासाहेब काळे, डॉक्टर प्रमोद गावडे, डॉक्टर बाबासाहेब दोलताडे, भाजपा माण तालुका म्हसवड मंडल अध्यक्ष प्रशांत गोरड, माण तालुका दहिवडी मंडल अध्यक्ष गणेश शेठ सत्रे, विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, दहिवडीचे माजी नगराध्यक्ष सतीश जाधव, बीड तालुका केज येथील सरपंच डोंगरे आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
की बाबानो, यमानं GR काढलाय, यमानं GR काढलाय की आता पोटाबिटाला याचं मी बंद केलंय, आता पोटाबिटाला याचं बंद केलंय. तो स्मशानभूमीत जायच्या आधी फेडल्याशिवाय याला स्मशानभूमीत नेणार नाही. हे आता यमानं GR काढलाय. त्यामुळे फलटण पासून सगळ्यांचा हिशोब आता होतोय.
कधीतरी या गोष्टी समोर येतात, कधीतरी हे गोष्ट घडायला लागते. तेव्हा आपण सगळेजण बघता अनेक घटना. मी बाहेर गेलो कधी एवढे गुदगुल्या व्हायच्या, माझ्या उपयोग झाली म्हणजे मी पहिल्या दिवसापासून संघर्ष केला. जिल्हा परिषद सदस्य होताना संघर्ष केला, पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा संघर्ष केला, आणि अशी एक वेळ नाही की ज्या दिवशी मी संघर्ष केला नाही. निवडणूक आली माझ्यावर गुन्हा दाखल झाला असं कधी घडलं नाही. या सगळ्या परिस्थिती आपण अनुभवल्या, पण सगळ्या परिस्थितीमध्ये परमेश्वराने मला मार्ग काढून दिला, लोकांनी माझा विश्वास ठेवला. आता बघताय तुम्ही कोण कुठं गेलाय, पण लढायची ताकद जयकुमार गोरेमध्ये आहे. सगळ्या संकटाचा सामना करण्याची ताकद गावडे साहेब जयकुमार गोरेमध्ये आहे. अनेक वेळा मला अडवलं, पण हा जयकुमार गोरे या मानखटावच्या मातीचा सुपुत्र आहे, कधी कुणापुढे झुकला नाही, वाकला नाही. प्रसंग कसाही असू दे, प्रसंग कसाही असू दे, कधी झुकला नाही, कधी वाकला नाही. कदाचित मी बारामती सोबत तडजोड केली असती ना, माझी आमदारकी सोपी झाली असती, मला माझ्या राजकारणाचा त्रास कमी झाला असता. मी कधीतरी फलटणशी तडजोड केली असती, मी कधी साताऱ्याशी तडजोड केली असती तर राजकारणाचा माझा संघर्ष कमी झाला असता, त्रास कमी झाला असता. पण मी माझ्या मानखटावच्या मातीला स्वाभिमानानं उभा नसतो करू शकलो. मी माझ्या माणसाला सन्मानानं कधी उभा नसतो करू शकलो. मी माझ्या मानखटावच्या मातीला पाणी नसतो देऊ शकलो. त्यामुळे मला किती त्रास झाला, मला किती अडचणी आल्या, त्या सगळ्या अडचणीवर मात करून संकटाच्या छातीवर उभा राहून जयकुमार गोरे पुन्हा पुढे गेला. पण जाता जाता अनेकांना जेलमध्ये जायची भीती वाटायला लागली. मग कोण म्हणणार माझं वय एवढं आहे, मला पोलीस स्टेशनला कसं बोलवताय, माझी परिस्थिती खूप गंभीर आहे, सोनवणे साहेबांना माहिती आहे. आणि कोण माझ्यावर प्रसंग येतोय म्हणून कुठनं कुठनं निरोप देतोय, मी इथनं पुढे निवडणुकीला उभाच राहणार नाही, पण एकदा मिटवून घ्या. कोण जातोय देवेंद्र फडणवीस साहेबांचं पाय दाबतोय, कोण पाय चाटतोय, मला वाचवा. तर हा तुमच्या पुढे उभा राहिलेला जयकुमार गोरे कसलाही प्रसंग आला कुणाच्या दारात कधी मदत मागायला गेला नाही. परिस्थितीशी संघर्ष केला जयकुमार गोरे, संघर्ष केला जयकुमार गोरे. कारण माझी बाजू सत्याची होती, लक्षात असू द्या. आणि सत्य कायम, सत्याचं आयुष्य जास्त असते. आजपर्यंत इतिहास बघा, रामायणापासून महाभारतापासून जे जे आपण आजपर्यंत इतिहासात जाल तेव्हा तेव्हा बघा, कधीही षडयंत्र करणारा कधीही जिंकला नाही, लक्षात ठेवा.
शकुनी मामा जिंकला नाही, तर फलटणचा शकुनी मामाही जिंकला नाही. मला राजकारणात संपवता संपवता मी संपलो नाही कावडे साहेब, पण त्यांना संपायला लागलं, त्यांना घरी बसायला लागलं. कारण माझी बाजू सत्याची होती, माझी बाजू खऱ्याची होती, म्हणून मी आज पण स्वाभिमानानं सन्मानानं उभा आहे आणि पुढे लोकांची सेवा करत पुढे चाललो. त्यामुळं अनेक प्रसंगात पुढे जात असताना मला एवढंच आपल्याला सांगायचं, आणि आजही मी सांगतो, अनेकांना काळजी आहे, अनेकांना केसमध्ये आहे का नाही पण जामीन घेऊन ठेवले काही नाही. पण आजही ह्या जयकुमार गोरे सांगतोय, कधीही चुकीचं कारवाई कुणावर करणार नाही, कधीही चुकीची कारवाई कुणावर करणार नाही. सत्ता आली आणि सत्ता नसली तरी कधीही कुणाच्या वाल्या पाचोळ्यावर पाय देणार नाही, कधी नाही देणार. पण जो ज्या ज्या लोकांनी अडचण आणली, ज्या ज्या माणसांनी षडयंत्र केली, त्यांनाही त्रास होऊ नये अशी माझी इच्छा आहे. म्हणजे स्वतःच त्रास होऊन घेतात, मी तरी काय करू? कोण इकडं पळतंय, कोण तिकडं पळतंय, कोण इकडं चाललंय, कोण तिकडं चाललंय. केसमध्ये आहे का नाही ह्याची माहिती घेण्यात गेली. ही सगळी परिस्थिती का निर्माण झाली? मंत्री झाल्यावर सुद्धा यांना सहन नाही झालं. ठीक आहे, आमदार होईपर्यंत ठीक होतो, मंत्री झाल्यावर सुद्धा यांना सहन नाही झालं. अहो लांब पण जाऊन, पण ही कसल्या औलाद आहे मला माहिती नाही. माणूस म्हणून आपण जगतो, माहिती आहे ना, आपण माणूस म्हणून जगतो. दुश्मनाच्या घरी सुद्धा एखादा माणूस गेला तर त्या कुटुंबाचा आपण आदर करतो. किमान दुःखातनं बाहेर पडण्यापर्यंत तरी त्या कुटुंबाच्या पाठीशी आपण राहतो किंवा त्याच्या दुःखात आपण राहतो. अरे माझ्या बापाचा दहावा सुद्धा साल्यानी करू दिला नाही. दहाव्याच्या आधी जयकुमार गोरे षडयंत्र केलं आणि जयकुमार गोरेला बदनाम करायचा प्रयत्न केला. दहावा सुद्धा झाला नव्हता माझ्या वडिलांचा. किमान 10 दिवस होईपर्यंत डॉक्टर साहेब वाट नाही बघितली. काय अजून 3 दिवस थांबला असतं, बिघडलं असतं काय? 3 दिवसांनी हे षडयंत्र करता आलं असतं नाही. ही सगळी परिस्थिती आहे. म्हणून काळ कुणाला माफ करत नाही, लक्षात असू द्या. त्यामुळे मला माझ्या दुश्मनाला सुद्धा माझं सांगणं आहे, माझ्या विरोधकाला सांगणं आहे, बाबांनो चांगलं जगा. कुणाचंही वाईट करून कधी आपलं चांगलं होत नाही, कुणाचं वाईट चिंतून आपलं काय चांगलं होत नाही. आणि चांगलं करायचं असेल आणि तुम्हाला जयकुमार गोरेला घरी बसवायचं असेल तर तुम्हाला प्रामाणिकपणे वागायला लागेल आणि सत्य घेऊन लोकांच्या सोबत जायला लागेल आणि लोकांची सेवा करायला लागेल, तरच घडेल. षडयंत्र रचून जयकुमार गोरे कधीही थांबणार नाही आणि षडयंत्रातनं कधी कोण जिंकला नाही हे आणि मी त्यांना आपल्याला सांगेन. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, बाकी सगळ्या गोष्टी जाऊ दे, पण आपण जे प्रेम, आपण जे आशीर्वाद, जी ताकद पाठीशी उभी केली, अशीच ताकद आपल्या पाठीशी राहू द्या.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण newschannel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.